तोय तोय ज्याने संपूर्ण महाराष्ट्र गाजवला आहे आपल्या पळाच्या जोरावर. पण जे काही घडलं त्याच्यासोबत त्याच्यामुळं तो दावणीला बांधून होता गेले वर्षभर धरून चाला मित्रांनो. कोण तर रण रणजित सरांचा आदत किंग सुंदर, स्वर्गीय रणजित सरांचा काळीज, सर्जाचा भाऊ आ आदत किंग सुंदर. मित्रांनो, सुंदर गेले बरेच दिवस दावणीला बांधून होता आणि सर्वांनाच वाटलं होतं की नक्की ह्याचा करिअर संपतंय काय, आणि सर्वांना आतुरता होती की सुंदर नक्की मैदानात कधी दिसेल. पण अखेर त्याची सुटका झालीच आणि फेराचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहेत आणि अपडेटसुद्धा येते की तो नक्की कधी पळेल. तर मित्रांनो, नक्कीच तो आपल्या मैदानात पाहता दिसणार. नक्की कोणत्या मैदानात? तर माळशिरस हिंदकेसरी मैदानात. पण माळशिरस हिंदकेसरी आपण जर पाहिलं तर अकराला एक आहे आणि सोळाला एक आहे. नक्की कोणत्या तार मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सोळा जूनला सोळा जुलैला सोळा जुलैला भव्य दिवस माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते आणि याच मैदानात आदत किंग सुंदर आपल्याला पाहताना दिसणार आहे. पायऱ्या कोण असेल तर पायऱ्याचे अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी लवकरच लवकर लवकर प्रयत्न करेन. पण तो पळतो हे महत्त्वाचा आहे. सर्वच संजय सर प्रेमी असतील, सर्जा प्रेमी असतील, सुंदर प्रेमी असतील, त्यांना आतुरता होती की तो कोणाची नाव नाही पळव पण मैदानात पाहताना दिसावा ही ही एकच इच्छा होती. ती सर्वच महाराष्ट्राची इच्छा पूर्ण होणार आहे सोळा जुलैला. या मैदानासाठी सुंदरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. जात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.